आदया छाया घे निवारुनिया, प्रभु मजवर कोपला, प्रभु मजवर कोपला, प्रभु मजवर कोपला, प्रभु मजवर कोपला. आदया छाया घे, दया छाया घे निवारुनिया, मजवर कोपला, हा प्रभु मजवर कोपला, हा प्रभु मजवर कोपला. जीवनासी मम आधार, जीवनासी मम आधार, गुरु जो आ आ आ आ जीवनासी मम आधार, जीवनासी मम आधार, गुरु जो तोही कसाजी लोपला, मजवर प्रभु मजवर कोपला, प्रभु मजवर कोपला, प्रभु मजवर कोपला, हा प्रभु मजवर कोपला, हा प्रभु मजवर कोपला, हा प्रभु मजवरी, प्रभु मजवरी, प्रभु मजवरी कोपला. आदया छाया घे निवारुनिया, मजवर कोपला, प्रभु मजवर कोपला, प्रभु मजवर कोपला.
jai kajal निर्मित स्मृतिगंध प्रकाशित गंधर्वगानच्या ह्या पुढच्या भागात तुमच्या सगळ्यांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि सुबोध, तुझं सुद्धा या भागामध्ये परत एकदा हार्दिक स्वागत. सुबोध, बालगंधर्वांचे अनेक दाखले बघितले आपण, त्याच्यामध्ये खूप त्यांचा सारा अभ्यास केला. तर एक गोष्ट अशी लक्षात आली की बालगंधर्व 16-16 तास ती काय जो त्यांचा नाटकाचा जो गेटअप आहे, नऊवारी आहे, शालू आहे, ते घातल्यानंतर बसायचे नाहीत, कारण का त्यांच्या पोटऱ्याच्या इथे जर चुण्या आल्या तर ती राजकन्येच्या लुगड्याला चुण्या कशा दिसतील असं. पण मला वाटतं बालगंधर्वाचं जे सगळं 33-35 दिवस शूटिंग झालं त्याच्यातले जवळपास 20-25 दिवस तूही हे अनुभवलायस, म्हणजे त्यांच्या ह्या एवढ्या सगळ्या हेवी ड्रेपरीमध्ये आणि ह्याच्यामध्ये. तर तुला पहिल्यांदा जेव्हा तू स्वतःला बघितलंस आणि त्याच्यानंतर जेव्हा तुला कळलं की आता 12 तास आपल्या अंगावरनं हे काही येणार नाही, तेव्हा तुला नक्की काय वाटलं असेल त्यावेळेला?
मी तुला सांगू का, हे कंपॅरिझन कदाचित खूप विचित्र आहे, पण देशाचा सैनिक जेव्हा सीमेवरती रक्षण करायला जातो तेव्हा त्याला माहिती असतं की कधीतरी कुठल्या तरी गोळीवरती आपलं मरण लिहिलेलं आहे. बालगंधर्वांसारखे अभिनेते सुद्धा जेव्हा रंगभूमीवरती येतात ना, तेव्हा त्यांना सुद्धा त्यांचं मरण माहिती असतं. मग ते मरण म्हणजे फक्त शाश्वत मरण नसतं, तर ते त्यांच्या भूमिकेबरोबर सातत्याने येणारं एक अशाश्वत मरण असतं, जे रोज प्रत्येक प्रयोगाला ते मरत असतात.
क्या बात है,
पण ते मरत असतात तेव्हाच मला असं वाटतं की त्याच्यामुळे अनेक लोक जगत असतात त्यांच्या मरणावरती.
क्या बात है.
आणि बालगंधर्व मरत होते म्हणजे काय करत होते, तर हे जे तू आत्ता ही जी सगळी उदाहरणं आहेत त्यांच्या आयुष्यातली, ती त्यांचा अभ्यास करताना येतात की हा पराकोटीचा वेडेपणा त्यांच्यात कुठनं आला असं मी कायम विचार करतो की का त्यांना असं वाटत होतं प्रत्येक गोष्टीला त्यांचं जेव्हा आपण वाचतो गोष्ट की हे का केलं असेल त्यांनी, ते का केलं असेल, ते का केलं असेल, तर त्याचं उत्तर आपल्यासारख्या सामान्य लोकांना कधीच मिळणार नाही.
केलं असेल.
पण हा वेडेपणा कुठनं आला त्यांच्यात, म्हणजे बालगंधर्वांच्या आधीच्या काळामध्ये जेव्हा भाऊराव कोल्हटकरांनी त्यांचं एक साम्राज्य निर्माण केलं होतं आणि त्याच किर्लोस्कर नाटक मंडळीमध्ये कुठला तरी एक सांगलीत जन्मलेला, मग जळगावला गेलेला, मग कुठेतरी बहिराकान आहे म्हणून तिथे किर्लोस्करमध्ये पाठवलेला, त्यांनी हाकलून दिलेला, मग टिळकांच्या समोर गाऊन त्यांनी बालगंधर्व म्हटलेला मुलगा पुन्हा एकदा त्याच किर्लोस्कर मंडळीमध्ये येतो आणि हा सगळा वेडेपणा करत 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 आयुष्याच्या शेवटी जातो.
आहे दिलेला म्हटलेला.
बरं, ह्या वेडेपणामध्ये आयुष्य उधळून देणं काय असतं, स्वतःतली पूर्ण कला उधळून देणं काय असतं, हे त्यांचं आयुष्य बघितलं की आपल्या समोर येतं. म्हणजे आपण सुद्धा माणूस म्हणून आणि कलाकार म्हणून आज काम करताना कित्येक गोष्टी स्वतःकडे राखून करत असतो की जसं आपल्याला आता खूप सामान्य मी का म्हणतो की आपल्याला सतत एक सेव्हिंगची सवय लागली आहे की 1 रुपया कमवला तर त्यातले 25 पैसे सेव्ह करायचे आणि 75 पैसेच खर्च करायचे.
हम्म. हम्म. हम्म.
बालगंधर्वांनी त्या सेव्हिंगचा कधी विचारच नाही केला.
खरंय, खरंय.
मग तो प्रत्यक्ष आयुष्यात मिळालेल्या पैशांचा पण नाही केला आणि कला देण्यात पण सेव्हिंग नाही केलं.
वा वा.
त्यामुळे मला असं वाटतं की हे सेव्हिंग त्यांच्या कुठल्याच गोष्टीत नाही आहे. म्हणजे द्यायचं ते परिपूर्ण द्यायचं, कदाचित स्वतःच्या क्षमतेच्या पलीकडे जाऊन द्यायचं.
जाऊन द्यायचं,
आणि हे जे देण्याची वृत्ती आहे त्यांच्यात, तर ती शेवटपर्यंत कधीच थांबली नाही आहे. म्हणजे नाटकामध्ये एखादी भूमिका साकार करताना ते साडी नेसून 16-16 तास काम करणं असेल आणि त्या भूमिकेचा आब राखण्यासाठी स्वतःच्या शरीराला त्रास घेऊन पूर्ण 16 तास उभं राहणं असेल, ते अगदी शेवटच्या काळामध्ये नाटक संपल्यानंतर जेव्हा स्वतःला चालताही येत नाही आपल्या गुडघ्यांवरती, त्या काळात वेगवेगळ्या मंडळांच्या समोर जाऊन भजनाचे कार्यक्रम करणं असेल आणि एखाद्या नवोदित गायकाच्या पाठीमागे बसून तंबोरा लावणं असेल, म्हणजे हा वेडेपणा कुठनं येतो?
घेऊन बसणं आहे. खरंय.
आता काय झालंय की आम्ही किंवा आताची ही सगळी कलाकार मंडळी एक सेलिब्रिटी स्टेटस या मीडियाने आणि चिकटवल्यामुळे आम्ही कुठे गेलो तरी आम्हाला एक आमचा मान लागतो. तर ह्या सगळ्यामध्ये त्यांनी कुठला मान बघितला? त्यांनी फक्त मला असं वाटतं की कलेचा मान बघितला.
क्या बात है.
त्या कलेला मान मिळतोय की नाही, मला मिळतोय की नाही याच्यापेक्षा त्या कलेला मान मिळतोय की नाही.
वा वा.
त्यांनी एका भाषणात, त्यांचं अगदी जाण्यापूर्वीचं भाषण माझ्या ऐकण्यात आलं, 1.5 तास त्यांची मुलाखत होती त्याच्यात. तर त्याच्यात त्यांचं स्वप्न त्यांनी सांगितलं होतं की त्यांना विचारलं होतं की तुमचं नाना स्वप्न काय?
हम्म.
त्याच्यात ते म्हटलं होतं की माझं स्वप्न असं आहे की युरोपमध्ये ऑपेरा ज्या प्रकारचा होतो किंवा ज्या प्रकारची थिएटर्स त्यांची असतात, त्या धर्तीवरती 5000 प्रेक्षक संख्या असलेलं त्यांना एक प्रेक्षागृह उभारायचं होतं. आणि इथेच ते थांबत नाहीत, तर नाटकाला किंवा कुठल्याही कार्यक्रमाला आपल्याला माहिती आहे की पासवाल्यांची खूप गर्दी असते, की सगळ्यांना पासेस हवे असतात.
हो हो हो.
तर त्यांचं स्वप्न असं होतं की त्या 5000 कपॅसिटीच्या थिएटरमधले 500 सीट्स हे राखून ठेवायचे सगळ्या गव्हर्नमेंटच्या लोकांसाठी, की तुम्ही या त्या 500 मध्ये काय बसायचं ते बसा, माझ्या 4500ला धक्का लावू नका.
अरे क्या बात है. वा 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 वा.
त्यामुळे सामान्य लोकांना पण कलाकृती बघायला मिळाली पाहिजे, पण त्या पासवाल्यांचा त्रास नको व्हायला म्हणून त्यांची एक सेपरेट बसण्याची व्यवस्था करून.
करा.
तर हे सतत सतत ज्यांना आपण मायबाप प्रेक्षक म्हटलंय किंवा ज्यांनी त्यांच्यावरती अतोनात प्रेम केलं आणि त्यांनी त्यांच्यावरती अतोनात प्रेम केलंय, सतत त्यांच्यासाठी करायचं. म्हणजे हे जे आपण ऐकतो त्यांचं की ते म्हणजे नुसती साडी नेसणं नाही आहे ना, ते त्या साडी नेसण्यात पण एक अतिरिक्त वेडेपण आहेच ना.
नाही. हो.
म्हणजे की ती साडी त्या अत्तराच्या मोठ्या गंगाळ्यामध्ये भिजवून ठेवायची आणि मग ती ओली फक्त पिळून तशी तशी नेसायची आणि मग त्या थंड साडीनेच पूर्ण नाटकात प्रवेश करायचा आणि तसंच ती गाणी म्हणायची.
हौदात बुडवून आणि ती मग पिळ नेसायची.
म्हणजे हा वेडेपणा कुठनं आला त्यांच्यात?
हो, आणि हे सगळं फक्त रंगभूमीवरच्या निष्ठेसाठी, वैयक्तिक आयुष्यात नाही.
हे रंगभूमीवरच्या निष्ठेसाठी. बरं, बऱ्याच वेळा असं होतं की लोक त्यांना, मगाशी मी म्हटलं त्याचंच हे उदाहरण आहे की लोक त्यांना उधळे म्हणतात की 20-20 हजार रुपयाची अत्तरं, 30-30 हजार रुपयाची अत्तरं, मग ती त्या गंगाळ्यात घालून. पण मी साधा विचार करतो, हो म्हणजे नाही, मी आत्ता विचार करतो की आता हे इव्हेंटचं सध्या पेव फुटलं ना, तर एखाद्या कुठल्याही नवीन प्रॉडक्टचा इव्हेंट लॉन्च असेल तेव्हा आपण ते सगळं करतो ना की इकडनं असं ते धूर येतो, मग त्या धुरातनं ती आकृती येते, मग ती येताना ती काहीतरी प्रॉडक्ट घेऊन येते आणि मग ती तुमच्यासमोर लॉन्च करते.
पलितांमध्ये पण अत्तर ओतायची, कारण थिएटरभर. हम्म हम्म हम्म.
तर मला असा कायम विचार येतो की जेव्हा पारतंत्र्याच्या काळामध्ये लोकांकडे कुठल्याही सोयीसुविधा नव्हत्या, घरामध्ये वीज नव्हती, जेवायला अन्न नव्हतं, गुलामगिरीत होते, ब्रिटिशांचा त्रास होता, स्वातंत्र्य मिळत नव्हतं, खायला अन्न नव्हतं, गरिबी होती, या सगळ्यामध्ये त्यांचं नाटक बघायला जेव्हा शेकडो कोस मैलावरनं लोक बैलगाड्या घेऊन, गाड्या घेऊन चालत चालत प्रवास करत त्यांच्या नाटकाच्या ठिकाणी येत असतील, 2 दिवस आधीच ते प्रवासाला सुरुवात करत असतील की बालगंधर्वांचं नाटक बघायला जायचं आहे. मग त्या ठिकाणी आल्यानंतर त्या तंबूच्या बाहेर जिथे कुठे मोकळी जागा मिळेल तिथे ते स्वतःचं तंबू उभारत असतील, उन्हातान्हात कुठेतरी तसेच राहत असतील, झोपत असतील.
तिथे
आणि आता आज मला बालगंधर्वांचं नाटक बघायला मिळणार आहे असं करून स्वतःच्या दुःखातनं जेव्हा त्या बालगंधर्वांच्या नाटकात जात असतील तर मला असं वाटतं की इथनं बालगंधर्व सुरू होतात.
मिळणार. क्या बात है. वा वा.
ते फक्त नाटकात सुरू होत नाहीत, त्याच्या आधीपासून ते सुरू होतात.
हम्म
का तर जेव्हा त्या नाटकाला आलेला प्रेक्षक त्या प्रेक्षागृहामध्ये पडदा उघडून आतमध्ये शिरत असेल तेव्हा आतमध्ये गेल्यानंतर आज आमच्याकडे काय दिसतं की आजही महापालिकेची किंवा प्रायव्हेट सुसज्ज थिएटर्स आहेत, पण ती अत्यंत गलिच्छ, मेकअप रूम घाणेरड्या, प्रेक्षकातल्या खुर्च्या तुटलेल्या, हे सगळं आहे आणि त्याच्यात आम्ही नाटक करणार.
हम्म.
म्हणजे लोक काय उत्साहाने तिथे येणार आणि काय बघणार, त्याच्यात त्यांचं खाणार, मग ते मोबाईलवरती बघणार आणि मग नाटक बघणार. पण हेच कट टू बालगंधर्वांचा काळ, जेव्हा ते प्रेक्षकांमध्ये जात असतील, तो पडदा उघडत असेल आणि आतमध्ये प्रवेश करत असतील, त्या खुर्च्या घाणेरड्याच असतील, त्या काही कुशनच्या खुर्च्या नसतील, AC तर बिलकुल नसेल, या सगळ्यामध्ये पहिल्यांदा त्यांच्या नाकामध्ये जात असेल तो अत्तराचा सुगंध जात असेल, कोणीतरी त्यांच्या अत्तरावरती हातावरती अत्तराचा फाया लावत असेल, कुठेतरी कोणी त्यांच्या हातावरती मोजारून गजरे देत असतील, कुठेतरी धुपाचा सुगंध चालू असेल.
तर क्या बात है. हातावर गजरा देत असेल. वा
म्हणजे पहिलं तुम्हाला दुःखामधनं तुम्हाला एका मेडिटेशन आहे ना हे एक प्रकारचं, की तुम्हाला तुमच्या दुःखातमध्ये एक सुगंध ती तुमच्या ह्याच्यात आलाय की तुम्ही तुमचा त्रास आधी बाहेर ठेवून या, मग तुम्ही आल्यानंतर ते आतमधनं त्या साडी, ओली साडी नेसून, ती अत्तरामध्ये बुडवलेली साडी नेसून जेव्हा विंगेतनं येत असतील तेव्हा त्या अत्तरापेक्षाही सुगंधी असलेलं त्यांचं गाणं अशी जेव्हा एक रात्र प्रेक्षक काढत असतील तेव्हा त्या कुठल्या दुःखांमध्ये त्यांच्या राहत असतील, तेव्हा ह्याच आठवणी घेऊन ते आयुष्यभर जगत असतील ना.
वा. हम्म. बाहेर ठेवूया. हम्म. खरंय.
हे याला मी मरण म्हणतो.
हम्म.
आणि हे मरण ते 50 वर्ष करत होते आणि ह्याच्यात तो मॅडनेस, हे सगळं लोकांसाठी, हे सगळं प्रेक्षकांसाठी, ह्याच्यातलं माझ्यासाठी काहीच नाही.
खरंय.
आणि असं काहीतरी अद्भुत बघितल्यानंतर जेव्हा ते आपल्या सिनेमाच्या वेळेस जेव्हा ज्यांनी बालगंधर्वांना पाहिलंय, जेव्हा त्यांना भेटायचो आणि त्यांना बालगंधर्व नाव काढल्यानंतर त्यांच्या डोळ्यातनं अश्रू यायचे, मला असं वाटतं की कलाकाराची श्रीमंती ह्याच्यापेक्षा अजून काय असते.
अश्रू यायचे.
आणि ही त्यांनी कमवली होती ती केवळ त्यांच्या पूर्ण समर्पित अशा कलेमधनं, आणि त्याला काही दुसरा त्याला कॉम्पिटिशनच नाही, म्हणजे त्याला दुसरा काही तोडच नाही आहे. आणि हे असं काहीतरी वेडेपणा माणसं करतात म्हणूनच ती मला असं वाटतं की सतत रोज त्यांच्या त्यांच्या कलेच्या क्षेत्रात मरून सुद्धा आजन्म आयुष्यभर जिवंत राहतात, कारण ते जे त्यांनी तिथे मेलेत ते.
क्या बात है. वा. मंडळी, आपण सुबोधकडनं इतकं ऐकतोय. आपण जसं म्हटलं की आनंददानी सांगितलं की गंधर्वांविषयी कितीही बोललं तरी कमी आहे, तसंच मला वाटतं सुबोध तुझंही झालंय की कितीही बोललास आणि तुझ्या भावना ह्या सगळ्या त्यातनं तू व्यक्त करतोयस. तर मी असं तुला सुबोध विचारतो की एक कलाकार म्हणून तुझ्या आयुष्यात बालगंधर्वांमुळे किती समृद्धी आली? म्हणजे असं मी म्हणेन की आता तू त्याच्यानंतरही बायोपिक केलेस, तू नंतर टिळक झाला, त्याच्यानंतर घाणेकरांचा झाला, अजूनही तू याच्या पुढे करशील. हे पुढचे पुढचे बायोपिक करताना तुला गंधर्वांच्या ह्या वृत्तीचा आणि गंधर्वांच्या केलेल्या अभ्यासाचा किती उपयोग झाला?
मी सांगू, असा पटकन असा उपयोग होत नाही रे, तो झिरपत असतो आतमध्ये. आणि तो म्हणजे आता बालगंधर्वांकडनं मी हे घेतलं असं नाही सांगतायत, ते जेव्हा तुमच्यात प्रवेश करतात ना तेव्हा ते तुमच्या जसे इंजेक्शन आहे ना ते तसं इंजेक्शन आहे, ते दंडाला दिलं तरी त्याचा असर तुझ्या पूर्ण शरीरामध्ये होत असतो.
हा हा अरे वा, क्या बात,
त्यामुळे ते घेतल्यानंतर बालगंधर्वांचं इंजेक्शन ते आता शरीरभर ते पसरलंय आणि त्याच्यातलं नेमकं त्यांच्यामुळे काय घडलंय हे मी सांगता येणं फार अवघड आहे.
वा,
पण त्यांच्या सिनेमानंतर जे काही माझ्या आयुष्यात घडतंय किंवा घडलंय त्याच्यातल्या ज्या सगळ्या चांगल्या गोष्टी घडल्यात त्याच्यात डेफिनेटली तो इंजेक्शनचा असर आहेच आहे आणि तो आयुष्यभर राहणार.
आहेच आहे, क्या बात. तो अंश तुझ्यात आता आलेलाच आहे, आता तो बाहेर बाहेर जाऊच शकत नाही.
त्यामुळे
खरं, आणि कोणाच्यातनच तो बाहेर जाऊ शकणार नाही.
कसा जाईल तो? आता हा पूर्ण बालगंधर्वांचा प्रवास बघताना म्हणजे त्यांचं इतिहासात जसं शिकवतात की ते जन्माला केव्हा आले, ते कधी गेले, त्यांनी काय काय उल्लेखनीय गोष्टी केल्या, त्यांनी काय काय केलं, कुठली कुठली नाटकं केली, हा सगळा इन्फॉर्मेशनचा भाग झाला. पण याहीपेक्षा महत्त्वाचं मला जे कायम वाटतं की जे कदाचित बालगंधर्व नसते तर ते घडणं खूप अवघड होतं, ते मला एक वाटतं की शास्त्रीय संगीत हे अवघडच आहे. म्हणजे कुठल्याही बाजूने विचार केला तरी अवघड आहे, ते सोपं नाहीच आहे. ते गाणारे म्हणजे भरपूर उत्तम उत्तम गाणारे बालगंधर्वांच्या आधी होऊन गेले, त्याच्यानंतरही घडले. पण शास्त्रीय संगीताचा जो बाडबिस्तारा आहे, मोठा बोजड, तो मला असं वाटतं खूप सोप्या पद्धतीने आणि आपलेपणाने लोकांना पोचवण्यात आणि त्या निमित्ताने लोकांना पुन्हा एकदा त्या संगीताकडे वळवण्याचं सगळ्यात मोठं श्रेय असेल तर ते मला नाटकं त्यांची किती हिट गेली, त्यांनी किती पैसे कमवले, त्यांनी त्याच्यामध्ये काय क्रांती केली, याहीपेक्षा मला हे खूप महत्त्वाचं वाटतं की एक खूप अवघड विषय अतिशय सोप्या आणि प्रेमळ पद्धतीने त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवला.
वा,
जसं आपल्याकडे शाळेमध्ये काही शिक्षक असतात जे फक्त पुस्तकातलं तुला आधीच अवघड असलेलं अजून अवघड करून सांगतात आणि आपली कशी लायकी नाही हे आपल्याला सातत्याने सांगतात की तुम्ही केवळ आई वडिलांकडे पैसे आहेत म्हणून तुम्ही शिकण शिकताय, अदरवाईज तुमची विद्यार्थी म्हणून बसण्याची लायकी नाही आहे.
लायकी नाही.
आणि काही काही शिक्षक पुस्तक न घेता वर्गात येतात आणि आपल्याला आवड नसलेल्या विषयामध्ये आपल्या गोडी निर्माण करतात.
वा वा,
वा,
मला असं वाटतं की balgandharva तसे शिक्षक आहेत की
क्या बात,
क्या बात है.
जे आवड नसलेल्या एखाद्या विषयामध्ये लोकांमध्ये गोडी निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं.
वा सुबोध,
क्या बात,
क्या बात है.
आणि ते जसं की आत्ता तरी ज्याला म्हणतो की तुझ्या घरात एक गाणं आहे, तर तुझ्या घरात लहानपणापासून गाण्याचे संस्कार आहेत, तुझ्या घरात गाणं आहे, तुझ्या गळ्यावरती किंवा कानावरती एक संस्कार आहेत, तुझ्या गळ्यावरती आहेत, तुझ्या कानावरती आहेत.
क्या बात,
तसं ज्यांच्या कानावरती कुठल्याही प्रकारचे संस्कार नाही आहेत अशा लोकांना एकत्र येऊन त्याची संगीताची आणि नाटकाची नशा लावणं ही खूप मोठी अवघड गोष्ट होती.
वा
आणि ती इतक्या प्रेमळ पद्धतीने, म्हणून म्हणतं की balgandharva माझ्यासाठी फक्त अभिनेते म्हणून राहिले नाही आहेत, तर ते एक रंगभूमीचे, आयुष्याचे एक शिक्षक म्हणून आपल्याकडे आलेत की ज्यांनी खूप उत्तम पद्धतीने तो अवघड विषय उलगडून त्यातनं काय घ्यायचंय हे फार महत्त्वाचं आहे.
वा
म्हणून मला असं वाटतं की बालगंधर्वांपासून माझ्या आयुष्यात एक वेगळी प्रक्रिया सुरू झाली की तोपर्यंतचा कलेचा प्रवास हा फक्त काहीतरी मिळवण्यासाठी होता. याच्यातनं पैसे मिळतील, याच्यातनं अवॉर्ड्स मिळतील, याच्यातनं पुरस्कार मिळतील, या सगळ्यामध्ये ज्याच्यासाठी मूळ कलेचा उगम झाला तो आनंद कुठेतरी गेला होता. तो आनंद पुन्हा एकदा कलेचा सगळ्यात मोठा भाग आहे आणि आनंदासाठीच कला आहे आणि कलेसाठीच आनंद आहे हे सांगण्याचं काम बालगंधर्वांनी केलं.
वा
वा वा वा, क्या बात, खरंय, अगदी खरंय.
वा वा वा, क्या बात है. वा. मला असं वाटतं की ह्या एपिसोडची सांगता आपण सुबोधच्याच फरमाईशीने करूया. सुबोध, तुला जे गाणं आज बालगंधर्वांचं सगळ्यात असं वाटतं की आनंदादाने गावं, ते आज आपण
<laughs> नाही, ते गाणं माझं आवडतं आहेच आहे, पण ते मला त्याला सांगण्यामागे अजून एक आहे, कारण त्याच्यात मी अभिनेता म्हणून काही खेळ्या केल्या होत्या पडद्यावरती, ज्या म्हणजे अगेन त्याच्या ज्या भयंकर ताना आहेत, तर
हो, मला वाटतं आनंदादाच्या तानांबद्दलच हे जे सुबोधचं मत आहे ते बाकी कोणाचं महाराष्ट्रात नसेल.
नाही, कारण ते चित्रित करायला लागतं ना मला, नुसतंच ऐकताना हा हा अरे अजून घे अजून घे, पण शूटिंग करताना बास बाबा आता इथे. तर तसं ते गाणं आपण केलं होतं आणि ज्याच्यात मी काही अभिनेता म्हणून खेळ केले होते की ते कदाचित कोणाला कळलेत कोणाला कळले नाही मला माहीत नाही, पण त्या ताना जिथे ताना यायच्या तिथे बरोबर मी चेहरा कॅमेऱ्यापासून हे करून ताण झाली की बरोबर यायचं, ते सगळे खेळ मी तिथे केलेत. आणि तरी सुद्धा माझं ते लाडकं गाणं ते म्हणजे वध जाऊ कोणाला.
वा वा, क्या बात है.
वद जाऊ कुणाला शरण, वद जाऊ कुणाला शरण, वद जाऊ कुणाला शरण ग, वद जाऊ कुणाला शरण, वद जाऊ कुणाला शरण ग, वद जाऊ कुणाला शरण.
वद जाऊ कुणाला शरण, करील जो हरण संकटाचे, करील जो हरण संकटाचे, करील जो हरण संकटाचे. अगमी धरीन चरण त्याचे. अग सखये वद जाऊ कुणाला शरण ग, वद जाऊ कुणाला शरण. बहु आप्त बंधू बांधवा आ आ आ बहु आप्त बंधू बांधवा ग, बहु बहु आप्त बंधू बांधवा, प्रार्थिले कथुनी दुःख मनीचे, प्रार्थिले कथुनी दुःख मनीचे. अगते विफल हो साचे. सखये सखये वद जाऊ कुणाला शरण ग, वद जाऊ कुणाला शरण, वद जाऊ कुणाला, जाऊ कुणाला, जाऊ कुणाला शरण. मम तात जननी मात्र ती ग, मम तात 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 जननी मात्र ती मम तात आ आ मम तात जननी मात्र ते ग मम मम तात जननी मात्र ते बघुनी कष्ट ते हाल हिचे न चले काही त्याचे सखये बाई ग वद जाऊ कुणाला शरण ग वद जाऊ कुणाला. जे कर जोडून मज पुढे ग जे कर जोडून मज पुढे नाचले थवे यादवांचे. आ आ आ जे कर जोडून मज पुढे गजे कर जोडून मज पुढे गजे कर जोडून मज पुढे नाचले थवे यादवांचे नाचले थवे यादवांचे नाचले थवे यादवांचे नाचले थवे यादवांचे यादवांचे यादवांचे. जे कर जोडून मज पुढे नाचले थवे यादवांचे प्रतिकूल होती साचे. वद जाऊ कुणाला शरण ग वद जाऊ कुणाला.
वद जाऊ कुणाला शरण ग, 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 जाऊ कुणाला शरण ग, वद जाऊ, वद जाऊ, वद जाऊ, वद जाऊ, वद जाऊ, वद जाऊ कुणाला शरण ग, वद जाऊ कुणाला, जाऊ कुणाला, जाऊ कुणाला शरण.
गंधर्वगानचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा आणि स्मृतिगंधचं फेसबुक पेज आणि YouTube channel नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.